हे बघा मंडळी, हे माझ्या मागे हे जे झाड दिसतंय ना, हे हे त्रिवृक्ष आहे. तुम्हाला दाखवते कशा कोणत्या तीन वृक्षांना एकत्र होऊन हे बनलेलं आहे. हे बघा, या ठिकाणी वड माहिती आणि फोटो सुद्धा दिलेला आहे. पिंपळ आणि औदुंबर असे तीन वृक्ष हे एकत्र झालेले आहेत बघा या ठिकाणी, आणि याला त्रिवृक्ष असं म्हटलं जातंय. आणि वरती जर आपण नीट निरीक्षण केलं तर काही तुम्हाला वडाची पानं दिसतील, काही पिंपळाची दिसतील, उंबरं आलेली आहेत औदुंबराच्या झाडाला. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी हा त्रिवृक्ष आहे. या तापोळामध्ये असलेल्या मारुती मंदिर परिसरामधला हा वृक्ष आहे. याला त्रिवृक्ष असं संबोधलं जातंय. अतिशय छान. पहिल्यांदाच मी असा संगम वृक्षांचा बघितला आहे मंडळी. किती सुंदर वाटते बघा. तुम्हाला कदाचित उंबरं पण दिसतील. पानांमधला फरक लक्षात आला तर कळेल की हे तीन वृक्ष कसे एक एक होऊन एकरूप होऊन वाढलेले आहेत बघा वरती. खूप छान, मस्त आहे ना. चला बाय.